नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गाजरचा हलवा. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी गाजर घेतलेले आहेत, बदामाचे काप, साखर, मावा, वेलची पूड, काजूचे काप आणि आपलं तूप. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, मी आपले गाजर आहेत ना ते किसून घेणार आहे. इथे मी आता गाजर किसून घेतलेलं आहे. आता आपण हे तुपावर परतून घ्यायला सुरुवात करूया. त्यासाठी पहिला मी गाजराचं पूर्ण पाणी काढून घेणार आहे. कढई तापत ठेवलेली आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे आपलं तूप. आणि आपलं गाजर टाकणार आहे पूर्ण रस काढून. संपूर्ण गाजराचा किस हा एकत्र करून घ्यायचा आहे. आता हा चांगला 5 ते 7 मिनिट, 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे झाकण देऊन. एक 10 मिनिटानंतर आपला गाजराचा किस थोडासा शिजलेला आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी साखर. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
एक 5 मिनिटानंतर साखर पूर्ण वितळलेली आहे. ह्यामध्ये मी टाकणार आहे आपला मावा. काजूचे काप, आणि आपले बदामाचे काप. तर हे संपूर्ण मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटानंतर आपल्या गाजर हलव्याचं संपूर्ण पाणी आटलेलं आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे आपलं वेलची पूड. आणि एक 2 ते 3 मिनिटांनी गॅस बंद करणार आहे. अशा प्रकारे आपला हलवा आता तयार आहे. गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपला गाजरचा हलवा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.